बुलढाण्यात पोलिसांची मॉक ड्रिल. सण उत्सव व निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचा उपक्रम. आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव व निवडणुकांच्या काळात तेढ निर्माण होऊन तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अशा परिस्थितीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, गुन्हेगारांवर वचक राहावा, तसेच पोलीस हे नागरिकांचे जीविताचे व मालमत्तेच्या संरक्षणाकरिता सजग व तयार आहे. याकरिता आज बुलढाणा पोलीस व दंगा काबू पथकाने बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात मॉक ड्रिल करण्यात आली आहे. मॉक ड्रिलमध्ये बेकायदेशीर जमावावर अश्रुधूर नळकांड्या फोडणे, हँड ग्रेनाईट जमावावर फेकणे, गैरकायद्याच्या जमावातील जमाव भडकवणाऱ्या लोकांना ताब्यात घेण्याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी बुलढाणा पोलीस उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास तिडके यांच्यासह पथकातील अंमलदार व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
सेक्शन वापस, सेक्शन वापस, शील विश्राम. थाना पोलीस वापस. आगे बढ़.
आगामी जे लोकसभा इलेक्शन आहे 26 तारखेला सण उत्सव आहे, त्या संदर्भात आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री सुनील कडासने सर, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजची ही दंगा काबू योजना राबवली आहे. याचा प्रमुख उद्देश हा एवढाच असतो की अचानक शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही काही प्रॉब्लेम झाला किंवा काही राईट झाला तर तुम्ही तुमचा फोर्स किती अलर्ट आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने त्यावर नियंत्रण मिळवू शकतात, यासाठी आम्ही हा नेहमी सराव करत असतो. आणि हा सराव आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांनी, अपर पोलीस साहेबांनी आम्हाला नेहमी घ्यायला सांगितलं आहे. आणि त्याच्यात आमचे जे सर्व QRT पथक असेल, RCB पथक असेल, नंतर आम्ही नगरपालिकेचं टँक हे जे फायर ब्रिगेडचा टँकर आहे, हे ॲम्ब्युलन्स आहे, या सर्वांचा आम्हाला किती वेळात पीक हे मिळालं. आता आम्ही त्याच्यात आमच्या हे करणार आहे आणि त्याच्यात आमच्या काय काय हे झालं त्याच्यात आम्ही दुरुस्ती करू आणि आम्ही किती तत्पर आहोत की आम्ही शहरवासियांना हे आश्वासन देऊ आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांच्या वतीने की आम्ही आगामी उत्सव आणि निवडणूक हे निर्भयपणे पार पडतील.
बुलढाणा शहरातील सर्वत्र वैभव मार्गावर जाहीर विमानतळात जाहीर विमानतळावर बंदूक लागून राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न.